पंतप्रधान नरेंद्र मोदी अमित शहा देवेंद्र फडणवीस यांनी मला उमेदवारी दिली त्यांचे आभार हा विजय माझे सर्व कार्यकर्ते निलेश नितेश यांचा आहे त्या सर्वांनी व माझ्या पत्नीने जी मेहनत घेतली त्याचे हे फळ आहे जिथे पिकत नाही तिथे मी पिकवतो हे माझं नाविन्य आहे ज्यांनी अपशकून केला अबकी बार आवाले चुनाव मे मेरी बारी है सर्व काही मिळणार जिथे कोकण तिथे सर्व काही मी एकोणचाळीस वर्ष खतपाणी घालत होतो म्हणून एकोणचाळीस वर्षांनी कमळ फुलले चांगल्या क्षणी ठाकरेंचं चा नाव का घेता जे कोण लंडनला आहेत त्यांना हवा खाऊ दे तुम्ही ज्यांचं नाव घेता त्याच कोकणात नामोनिशान ठेवणार नाही पुढील पाच वर्षात मला रत्नागिरी सिंधुदुर्गचा विकास करायचा आहे मिळालेल्या मतांवर मी समाधानी आहे मी ज्या रस्त्याने जातो तिकडे विरोधक फिरकत पण नाही माझा मोबाईल मोबाईल खाली मोदी साहेब पंतप्रधान यांच्यामुळे माननीय अमित शाह हा नरेंद्र आणि मला उमेदवारी आणि मला विजयाला फार निर्मिती आहे पुढे त्यांना धन्यवाद देतो हा विजय माझ्या कार्यकर्त्यांचा आहे निलेश नितेशचा आहे सगळ्यांची मेहनत निलेश जी मेहनत घेतली कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली माझ्या पत्नीने जी मेहनत घेतली त्याचं हे फळ आहे असं मी समज दादा सगळ्याच भागातून म्हणजे आपण कुडा मालवण असेल किंवा राजापूर असेल इथे पण तुम्हाला चांगलं मताधिक्य मिळतंय का आमदार होते तिथे हेच तर माझं नाविन्य आहे जिथे पिकलं जात नाही तिथे पिकवतो मी हे वैशिष्ट्य आपलं दादा कोकणात कमळ फुललंय कसं वाटतंय बरं विरोधकांना काय वाटत गोड गोड माझं असं म्हणणं जरा मला माझं असं सांगणं आहे हा विजय मी सांगितला कोणाकोणामुळे आहे भारतीय जनता पक्षाचं कमळ कोकणात उरलेला आहे ज्याने अपशगुन केला त्यानं मला सांगायचं अबकी बारेरीपक केसरकर असतील किंवा उदय सामंत असेल यांच्या मतदारसंघात तुम्हाला चांगलं लीड मिळत आहे त्यांना धन्यवाद देतो दीपक सरकार एक नंबरला आहे हा उदय आहे या दोघांनी माझ्यासाठी मेहनत घेतली परिश्रम त्या विजयामध्ये त्यांचा सियाचा वाटत आता मुंबई महापालिका निश्चित मिळणार जिल्हा परिषद आहे पंचायत समिती आहे मुंबई सगळं मिळणार कोकण जिथे तिथे सर्व काय राणे साहेब तुमच्या रुपाने कोकणाला एकोणचाळीस वर्षानंतर को कमळ फुडलेलं आहे तुमच्या रूपाने एकोणचाळीस वर्षानंतर एकोणचाळीस वर्ष खतपाणी घालत होतो त्यामुळे एकोणचाळीस वर्षानंतर आलं कमळ चांगलं दोन्ही उमेदवार ठाकरेच्या दोन्ही उमेदवारांचं पाणीपत झालेलं आहे दोन्ही उमेदवार मोठ्या फरकाने पराभूत झालेले आहेत एवढ्या चांगल्या क्षणी हे नाव का घेतात नको घेऊ ते कुठे लंडन बिंडनला आहे तिथे हवा खाऊ दे ना आणि म्हणून सांगितलं आता मेरी वारी आहे ज्यांचं नाव घेतलं ना त्याचं कोकणात नामनिशाणा नाही ठेवणार दादा जल्लोष कसा असेल इथून सिंधुदुर्गापर्यंत झलक आहे त्या झलकेप्रमाणे तुम्हाला दिसेल हा आवेश आहे विजयाचा आवेश त्यामुळे तुम्ही त्याला योग्य रंग द्या भगवा रंग द्या लोकांनी चांगल्या दृष्टीने पाहू दे आनंद विजयाचा आनंद लोट आणि त्यानंतर पाच वर्ष सिंधुदुर्ग असो रत्नागिरी असो लोकांनी मला मतदान भरभरून दिलं आहे दोन्ही जिल्ह्यातल्या सर्वसामान्य जनतेने प्रेमही केलं मतही दिलं त्यांना मला विकास दाखवायचे त्यांची सेवा आणि विकास मला करायचं सर एकूणच मिळालेल्या मताधिक्याबद्दल काय सांगाल चांगली गोष्ट आहे मी मी समाधानी आहे आनंदी आहे म्हणून तर मी लोकांना श्रेय देतो सगळ्यांना श्रेय देतो ना आणि म्हणून जे सांगत होत्या जनावर कोकण म्हणजे आमचं काय ते कोणाचं काय का ते निश्चित तुम्ही सकाळीच मतदान केंद्रावर हजर होता मात्र विरोधक पहिल्यापासूनच नव्हते विरोधकांना मी ज्या वाटेने जातो रस्त्याने जातो की माझ्या विरुद्ध फिरकत पण आज प्रत्यय आला तुम्हाला आता रिपीट करून बा वारंवार बातम्या दाखवा <laughs> <laughs>